ही पहा खारीक, एक वाटी खारीक घेतलेली आहे. एक वाटी खारीकची अशी छानपैकी पूड करून घ्यायची. पहा झाली आता ही भरडा झालेला आहे खारकीचा भरडा. आता बदाम आणि काजू, तुम्ही ह्याच्यामध्ये पिस्ता वगैरे ॲड करू शकता. याची ही पूड करून घ्यायची आणि ही मेथी न भाजता मेथीची ही पूड घ्यायची. वेटी मेथी आपल्याला एक वाटी केलेली आहे. अशी मेथीचाही छान भरडा करून घ्यायचा. हे बघा अशा प्रकारे मेथीचा भरडा करायचा. आणि आता ही खसखस गरम तव्यावरती मी अशी शेकून घेणार आहे थोडीशी, जास्त गरम नाही करायची तव्याला, हलकीशी शेकून घ्यायची.
त्याला नाही का शोधत मम्मी ही मग ती हिला ग मुन्ना काय
तर खसखशीची ही पूड केलेली आहे. हा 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 काय सुगंध दरवळतो आहे खसखशीचा. आणि आता खोबरं घ्यायचं आहे, खोबरंही आपण भाजून घ्यायचं आहे आणि खोबऱ्याची भाजून त्यालाही मिक्सरमधून काढायचं आहे. आता तुपामध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. तुम्ही तेलामध्ये तळू शकता जर तुम्हाला तूप आवडत नसेल तर. पहा डिंक कसा फुलतो आहे, छान तुपामध्ये फुलतो डिंक. असं डिंक तुपामधनं तळून घ्यायचा. आणि हे पहा डिंक किती मोठा फुललेला आहे. आणि तुपामध्ये अशा प्रकारे डिंक तळायचा. तर वेलची तुमच्या आवडीनुसार घाला, मी भरपूर वेलची घातलेली आहे. आणि असं हे डिंकाची सुद्धा पूड करून घ्यायची आहे आपल्याला. अशा प्रकारे ही पहा डिंकाची पूड झालेली आहे, करून घेतलेली आहे. तर आता आपण एक वाटी मेथीला मेथीचे दाणे होते त्याच वाटीने चार वाट्या गव्हाचं पीठ असं छान लालसर मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तूप टाकायचं आहे, त्याला तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. जास्त तूप टाकायचं नाही, मग भाजले जात नाही. थोडं कमी तुपामध्ये हे असं भाजून घ्यायचं. लाल असं बघा गव्हाचं पीठ खूप छान भाजले भाजलेलं आहे. आता ह्या मी नऊशे ग्रा ग्राम जवळजवळ गूळ आहे तो मी पूर्ण खिसणार आहे. एक किलो प्रमाणात गूळ ह्याला लागतो बरं का. ह्याचं जेवढं मिश्रण होईल ना तेवढंच गूळ टाकायचं आहे. गूळ असा खिसून टाकला आहे, पाक वगैरे काय करायची झंझट नाही आहे. आणि त्याच्यामुळे ड्रायफ्रूट सगळं आता मिक्स करा, मेथी दाणे ड्रायफ्रूट. फक्त मी ह्याच्यामध्ये मनुके नाही मिक्स केलेले, मनुके शेवटी ठेवायचे आपल्याला. हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, हाताने सगळं हे मळून घ्यायचं आहे. आणि हे थोडं ड्राय आहे. आता ह्या डिंकाचा पण ह्याच्यामध्ये चुरा घालणार आहे मी भरडा केलेला. तर हे सगळं घेऊन मिक्सर मळून घ्यायचं आहे. आणि आता हे ड्राय झाल्यामुळे ह्याच्यामध्ये तूप टाकायचं आहे. जवळजवळ मी ह्याच्या मला अर्धा किलो तूप लागलेलं आहे सगळं करायसाठी. तर एक किलो सगळ्या प्रमाणामध्ये अर्धा किलो तूप, एक किलो गूळ हे असं पूर्ण मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे. आणि असे छोटे लाडू वळायचे आहेत. हे लाडू हिवाळ्यामध्ये मी करतेच करते. कंबरदुखीवर छान रामबाण उपाय आहे. मुलंही खातात, स्त्रिया खातात, पुरुष खातात, सर्वांनी हे लाडू आवडीने खायचे. आणि ह्याच्यामध्ये पाक वगैरे करायची झंझट नाही आहे, काही बिघडत नाही आहे. तुम्ही एकदा अशा प्रकारे लाडू करून बघा आणि खूप छान खायलाही खूप चविष्ट लागतात लाडू. हिवाळी लाडू म्हणजेच मेथीचे लाडू आपल्या सर्वांसाठी.